Shri Swami Samarth. श्री माता. श्रीमद भागवत उपासना कालावधीमध्ये ज्ञानयज्ञ सप्ताहामध्ये आपल्या सर्वांची दिनचर्या कशी असेल हे पण आपण समजून घेऊया. या सात दिवसांच्या कालावधीमध्ये आपला दिनक्रम सकाळी सात वाजेपासून सुरू होणार आहे. म्हणजेच सात वाजता विष्णू पूजा प्रारंभ होईल भागवताच्या मंडपामध्ये. म्हणजेच आपल्याला सात वाजता सर्व साहित्यासह आपल्या स्थानावर स्थानापन्न व्हायचं आहे. म्हणूनच साधारणतः सहा वाजेला उठून सर्वांनी स्नान, संक्षिप्त संध्या हे सर्व कर्म करून सात वाजेपर्यंत आसनस्थ व्हावं. त्या दिवशीच्या पारायणाचा संकल्प होईल, कारण सात दिवस सात दिवसांमध्ये रोज विविध प्रकारचे उपक्रम आहेत. त्या उपक्रमांसह त्या त्या दिवसाचं विष्णुपूजन आणि ग्रंथपूजनाचा संकल्प केला जातो. तो संकल्प होतो, विष्णुपूजा होते, भागवत पूजा होते. ती झाल्यानंतर भागवत पठणाला प्रारंभ होतो. म्हणजे साधारणतः सकाळी सात ते आठ या कालावधीमध्ये विष्णुपूजा संपन्न होते. त्यानंतर आठ वाजता भूपाई आरती होते. सव्वा आठ वाजेपासून तर साडेदहाच्या आरतीपर्यंत भागवताचं पठण होतं. साडेदहाला सकाळची महानैवेद्य आरती होते. म्हणून दहा तीस ते दहा पंचेचाळीस हा पंधरा मिनिटाचा कालावधी आरतीसाठी दिला जाईल. नंतर पुन्हा दहा पंचेचाळीस पासून तर बारा तीस पर्यंत भागवताचं उर्वरित वाचन आपलं संपन्न होतं. वाचन संपल्यानंतर साधारणतः साडेबारा वाजेपासून तर तीन वाजेपर्यंत आपल्या सर्वांना प्रसादासाठी अवकाश दिला जातो. त्यावेळेमध्ये आपण प्रसाद ग्रहण करू शकतात. आपली जी काही थोडी कामं आहेत त्यात वस्त्र धुणे झाले, वाळवणे झाले, वाळवलेले वस्त्र आणणे झाले, अनेक अशी छोटी मोठी कामं आहेत ती त्यावेळेत पूर्ण करायची आणि साधारणतः एक दीड तासाची विश्रांती घ्यायची. विश्रांती शब्द या झोप नव्हे, विश्रांती म्हणजेच डोळे बंद करून फक्त डाव्या कुशीवर पडून राहणे. विश्रांती झाल्यानंतर ठीक तीन वाजता आपल्या सर्वांना एकत्रित जमायचं आहे सात दिवसांच्या विविध अनुष्ठानांसाठी आणि श्रीमद भागवताच्या निरूपणासाठी. कारण आपण अगोदरच बघितलं की धुंदुकारीला पहिल्याच भागवतामध्ये श्रेय मिळालं का? त्याने फक्त भागवत वाचन केलं नाही, भागवत श्रवण केलं नाही, त्याने मनन, चिंतन आणि निरूपण हे तिन्ही केले होते. म्हणून या पाच अंगाने जो व्यक्ती भागवत करतो म्हणजेच भागवत वाचन, भागवत निरूपण श्रवण, भागवत निरूपण चिंतन, मनन आणि पाचव्या हिच्यात आपलं सर्वस्व देवतेला समर्पण. या पाच टप्प्यातून जो भागवत व्यवस्थित करतो शंभर टक्के त्याला भागवताची फलश्रुती मिळते. म्हणून तीन ते साडेसहा या कालावधीमध्ये विविध प्रकारच्या उपासना आणि भागवताचं निरूपण संपन्न होणार. बरोबर साडेसहा वाजता सायंकाळची महाआरती होते आणि सायंकाळची महाआरती संपल्यानंतर मग आपला सायंकालीन स्वाध्याय होतो. त्यामध्ये काय तर क्रमशः गीताई पठण, विष्णू सहस्त्रनामाचं पठण होतं. साधारणतः आपलं हे सर्व पठण वगैरे जे आहेत ते आटोपल्यानंतर भगवंताचं नाम संकीर्तन केलं जातं. साडेसहा ते सात वाजेपर्यंत आपलं आरती जप वगैरे सर्व संपलं की सात ते आठ या कालावधीमध्ये गीताई, विष्णू सहस्त्रनाम आणि विविध प्रकारच्या प्रमुख उपासना की ज्या मथुरेमध्ये केल्यानंतर त्याची फलश्रुती फार असते त्या आपण तिथे पूर्ण करणार आहोत. आठ वाजेपासून साधारणतः नऊ वाजेपर्यंत परमेश्वराचं नाम संकीर्तन आपण सर्वजण मिळून करणार आणि नाम संकीर्तन आटोपल्यानंतर मग सर्वांना सायंकालीन प्रसादासाठी सोडलं जाईल आणि मग आपण तिथे प्रसाद भक्षण करून विश्रांती घेऊ शकतो, झोप घेऊ शकतो. दुसऱ्या दिवशी परत सकाळच्या कार्यक्रमाला सज्ज होण्यासाठी हा आपला पूर्णपणे दिनचर्येचा आढावा आपल्यासमोर मांडला. म्हणून प्रत्येकाने आपल्या त्या मानसिक तयारीने तिथे यायचं की मी भागवत करायला जात आहे, तो मुमुक्षुकत्व प्राप्त करत, साधकत्व प्राप्त करून परमेश्वराला साधण्यासाठी, परमेश्वराला मिळवण्यासाठी आणि परमेश्वराला मिळवल्यानंतर बाकी काही मागायचीच गरज पडत नाही. आपला प्रपंचही उत्तम होतो आणि परमार्थही व्यवस्थित चालतो. म्हणून आपण स्वतःचा उद्धार, पूर्वजांचा उद्धार आणि वंशजांना पुण्याचा साठा देण्यासाठी आवर्जून या भागवताच्या साधक नियमावलीनुसार आपल्या भागवताचा सात दिवसाचा ज्ञानयज्ञ संपन्न करा आणि जो या नियमानुसार ज्ञानयज्ञ संपन्न करेल मग भागवत काय आहे हे आपल्या सर्वांना कळेल, त्याची फलश्रुती काय आहे ती आपल्या सर्वांना अनुभवता येईल. म्हणून अशाच वृत्तीने एकत्रित जमूया, एकमेकांची काळजी घेत, एकमेकांना समजावून घेत हे श्रीमद भागवत पारायण हा ज्ञानयज्ञ सप्ताह संपूर्ण करत श्रीकृष्ण चरणी अर्पण करूया. भेटूया श्री क्षेत्र मथुरा गोवर्धन येथे. Shri Swami Samarth. श्री माता.